पृथ्वीराज चव्हाणांनी निवडणूक आयोग आणि सरकारवरती टीकास्त्र डागलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सावळा गोंधळ सुरू आहे. गोडाऊनला पुढील 15 ते 16 दिवस पेट्या ठेवल्या जातील आणि सरकारला काही उलथापालथ करायची असेल तर केली जाईल, असा थेट आरोप काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. लोकांचा निवडणूक प्रक्रियेवरचा विश्वास उडत चाललाय. कोर्टात सरकार बाजू मांडण्यास कमी पडलं. भाजप सरकारनं 73 आणि 74व्या घटनात्मक अधिकार पायदळी तुडवला. देशात लोकशाही नाही, हुकुमशाही येईल आणि निकाल पुढे ढकलले आहे, त्या गोष्टीचा आपण निषेध करतो. ही सगळी वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहेत. 100% चूक सरकारची आहे असंही ते म्हणालेत.
सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सावळा गोंधळ चाललेला आहे. निवडणूक आयोग किती अक्षमतेनं काम करतोय हे आपल्या समोर आलेलं आहे. काल मी याबद्दल बोललो की निवडणुका पुढे ढकलल्यात वगैरे. आज निर्णय आलेला आहे की आता निकाल जो आहे तो 3 तारखेच्या ऐवजी आता 20-21 तारखेला निकाल लागणार आहे. म्हणजे जवळजवळ 15-16 दिवस, 17 दिवस पेट्या या कुठेतरी गोडाऊनमध्ये ठेवल्या जातील आणि पेट्यामध्ये काही घालमेल करायची असली तर सरकारला भरपूर टाइम त्यामध्ये मिळेल. या सगळ्या प्रक्रियेमुळं निवडणूक प्रक्रियेवरचा लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे आणि सरकार आणि निवडणूक आयोग एकमेकावर जबाबदारी ढकलून मोकळं होत आहे. पण शेवटी कोर्टात जेव्हा केस चालली होती तेव्हा सरकारच्या वकिलानं एक प्रभावीपणे बाजू मांडायला पाहिजे होती, मग ह्या निकाल वगैरे काही पुढे गेले नसते. पण ती बाजू मांडण्यामध्ये सरकारला अपयश आलं आणि आता निवडणूक आयोगाला दोष देऊन काही उपयोग नाही, कारण हा निकाल न्यायालयाने दिलेला आहे. त्यामुळं सगळंच दुर्दैवी आहे. ज्या प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्याकडं भाजप सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे, हे लोकशाही संपवायचा एक प्रयत्न चाललेला आहे. कारण 10 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत. गेली 5 वर्ष नोकरशाही प्रशासन करत होते.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.